दोन वाजल्या.
आज आहे ना बघा आपल्या घरी कोण आलेलं आहे इतक्या दिवसातनं लय दिवसातनं म्हणजे मला पण आठवत नाही याच्या आधी कधी आलती ती. कधी आलती रे? बहुतेक रक्षाबंधनला आलती वाटते पण रक्षाबंधनला किती दिवस झालं? स्वीटीची सुपारी फोडली ना त्यावेळेस आलेली त्याच्यावर ना आता आलेत बघा सगळी घरी. तर पाय सगळ्यात अगोदर इथं आहे दुर्गा. दुर्गा मामाने घेतलाय पेरू खायला. पेरू खाते तू?
पेरू खाते.
पेरू खायला घेतलाय बघा. आणि इकडं आहे प्रियंका. तर प्रियंका भावड्या ओमडा आणि सॉरी दुर्गा राधिका म्हणायचं होतं मला पण राधिका आलीच नाही.
राधू घरी घरी.
राधिका घरीच आहे बघा. तुम्ही म्हणता भावड्याचा आवाज कसं काय याय नाही तर भावड्या येऊ का इकडं? बघितलं का? कुठे गेला? हा ये का उठला बघा.
इथं आहे की मी मी कुठं जाणार आहे?
उठला का?
सणासुदीची भांडणं होत्याने.
ऐ कशामुळे भांडणं करतो तू? हा?
भांडणं ते तुला सांगतो तिला सांग.
का?
तिला सांग आईने रात्री सांगितली.
काय सांगितलंय?
बोलती एक आणि करती एक.
काय केलं?
आ?
काय केलं?
तुला खोड्या माहीत नाही का?
काय केलं ग?
तुमच्याच भावाला का
इकडे इकडे ये की इकडे ये की इकडे ये की.
अतिशनपणा. अतिशनपणा.
भावाला कळतं का कोणाला?
इकडे ये.
अतिशनाच बैल रिकामा असतो.
इथं इथं एक मिनिट ये की इकडं बस की. अगं ये की.
तिला वाटतं मी लय हुशार आहे मी लय शहाणे मी लय मी चलत चलत असं तिरप मोबाईल मध्ये बघते असे बसल्यावर करते अशी करते की अशी बघन लांबनं बघन उठल्यावर करन हे कर समज कळतं मला.
गप तुलाच वाटत तिला नाही वाटत. प्रियंका.
समज लक्ष असतं माझं.
बरं आहे होय दुर्गा आळ्या आहेत का त्यात?
बघ की कशी करते. नाही चांगले बघ की तरी पण.
समज माहीत असतं मला. मी मग मी मुदाम करतो.
काय करतो?
फक्त जास्त होणार माझ्याकडनं मुदाम नाहीतर हे कुठं तरी जायची.
काय करतो? काय काय झालं? मी काय व्हिडिओ बघितला नाही मला काय वेळ भेटला नाही व्हिडिओ बघायला.
तू कशाला बघशील गरीबाचा हिडो माझं कशाला बघशील? तुला काय?
अयो, कसली घाबरली मी बावडे इतकं ओरडतो या.
नाही नाही पांडवचं समजा शन शन माहीत असतो.
त्याच पण नाही कुणाचच नाही कुणाचच नाही.
त्याने हे केलं ते केलं असं बोलला तसं बोलला.
कुणाचच नाही बघितलं.
शंभूचा बघितलं ना? ते टकार केला ना?
हा भयाचा भयाचा बघितला.
हा मग?
भयाला मीच ओरडली या.
कसलं दिसतंय ते डोकं?
हा लय दोन दिवस त्याला खवळत होते दोन दिवस त्याला फोन करू करू खवळत होती.
आता चालू लक्ष्मी आणायला तुम्हाला सांगतो.
केस का तशी केले ती?
ती एक कमेंट आली ती काय? सोमादादा केस लय भारीत.
हा अशी कोंबड्या नासल्यामुळे उभा केल्यात.
सोमा दादा सगळ्यालाच आवडतो नाही तर केसच काय शहराच आवडतो सोमा दादा आहे ना दुर्गा?
हा? तू ये इकडं. आणि होय बावड्या मला सांग तू आता काय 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 खाल्लं तुला?
हा.
काय काय दिलं आंबाट आंबाट सगळं?
मला ताईने आता आंबा आंबाड्याची भाजी दिली.
ए आत्याच्या गालात दुर्गा आत्याच्या गालात हा.
तवर तर तुम्हाला सांगतो ताक दिलं ताक.
आंबाड्याची भाजी नाही.
ताक भाकरी चपाती चटणी आणि ते आंबाड्या भाजी.
शाप शापू चुक्याची होती आंबाड्याची नाही.
सापू चुकाची केली आणि खाल्ली.
गरगटी भाजी मस्त अशी.
गुरगुटी भोजी केली.
मला पोटात कसं तरी.
का हिला बळच खायला लावलं ही खात नव्हती दाढ दुखती मग स्वीटीची आणि हिची दाढ दोघींची पण दुखती या. बळच खायला लावली तिला.
तिला हागवून लागते ती खाल्ल्यावर
गपारक तू.
तुम्हालाच लागत असं.
काय पण नको बोलत जाऊ.
Good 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 good.
जा तू ओमडा आलाय. जा.
तर चला मित्रांनो आता आम्ही मस्तपैकी आता ताईला काय केलं माहितीये का? आम्ही ठरलं होतं की ताईपाशी जाऊ म्हणलं. ते थोडं थांबायचं आणि निघायचं.
हा. हा मी फोन केला. बावड्या ये बावड्या ये.
आणि म्हणलं ताईच्या मनाने फोन काय येईना म्हणलं जाऊ दे म्हणलं. डायरेक्ट तिला सरप्राईज द्यायचं आज घरी जायचं. हिचा आला कॉल म्हणलं आता काय करा उलट घ्यावं म्हणलं. ए म्हणलं आपल्याला जमत नाही म्हणलं घरी यायला. मला लय काम आहेत म्हणलं जायचंय पुढं अगं यायचं आणि जायचं आणि हे न तीन गाडी आतमध्ये ती म्हणली तुला वळवाय जमत नाही का? आता म्हणलं अवघडच आहे.
तू म्हणला वळवायचं येईन.
एवढ्या सिटीत ना आणलं आणि तिथं वळवाय जमत नसती वय म्हणलं.
मग तूच म्हणला वळवायचं आणि तीन लय कुठं नाही.
आता ते पा पांडूच्या अगोदर मी गाडी शिकलेलो आहे.
म्हणलं तुला वळवायला येत नाही का?
पुण्यात पुण्यात ड्रायव्हिंग केलं एन टीचं लायसन आहे माझ्याकडे.
माहिती आहे या.
बघायचं आहे तुम्हाला थांबा दाखवतो.
राहू दे आता राहू दे राहू दे राहू बरं राहू दे.
हा मग अ थांब दाखवतो.
अरे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आणि तुम्हाला सांगतो मस्तपैकी आता आलो आणि एका येतच आलो. नाही म्हणलं ताई म्हणलं बरं ठीक आहे.
आधी मला म्हणला डिक्सळच्या पुलावर आहे ताय लय उशीर झालाय मला परत माघारी जायचं येताना येतो.
ही काय हे अध्यक्ष करमाळा तालुका. हे पत्रकार. आणि इकडं आहे आपलं लायसन इकडं आहे ए टी एम आहेत माझे. इकडे ए टी एम दाखवतो.
सगळं संगच.
दोन इकडं दोन ए टी एम आहेत. ही मेहनत चालू घेतले ते नाही तर ज्यात बॅलन्स नाही ते जवळ नसतात.
तर माझा मोबाईल मोबाईल
आणि इकडं आहे लायसन.
त्या मोबाईल कुठं आहे?
लायसन जवळ पाहिजेच हाय का?
ताई
मग हो. हा डुप्लिकेट कॉपी आहे ती.
लायसन कसं असतं बघू.
ताई मोबाईल कुठं आहे?
ओरिजिनल घरी आहे.
इथं होता ना मोबाईल.
हा हा? थांब एक मिनिट मोबाईल तुझं.
माझं एन टीचं ऑल इंडिया
नाही माझ्यापाशी नाही. हिचा मोबाईल कुठे आहे? तू लपून ठेवत होता मागाशी.
नाही मी कशाला घेईन?
त्यांनीच घेतला होता.
आ तू तू लपून ठेवत होता.
हाय का? मी कशाला घेतोय तुझा मोबाईल?
अंगा खाली लपवला होता.
हा का खाली लपवला.
हा.
बघ अशी माझ्या वाळ घालते. आणि मी म्हणल्यावर
द्या माझा मोबाईल.
कुठे
तुम्हीच घेतला होता व्हिडिओ चालू करायच्या.
बर आता ही सगळी जण चालले तर ते तू तू मोबाईल बघ.
मी कशाला घेईन? नाही नाही मी मी असे आळ घालते. मी मी म्हणलं माझा माझा बुटाचा माझ्या तो लपवल्या म्हणल्यावर.
तो तिकडे मशीनवर ठेवलाय. मोबाईल तिकडे ठेवला या.
माझा बुटाचा माझ्या तिने लपवला होता एक.
माझ्या. मोज्या का माझ्या?
मोजा.
बर आता तू काय करायला चाललाय पोपळजला?
लक्ष्मी आणायच्यात आणि लक्ष्म्यासाठी तुम्हाला सांगतो घरामध्ये आहे थोडं प्रियंका आणि पूजाचं हे चालू की माझ्याकडे बसवा ती म्हणते तिच्याकडे बसवा.
आ, पूजाने तर मला फोन केला म्हणली ताई ते ताई त्यांच्याकडे लक्ष्म्या बसवणार आहेत मला महालक्ष्म्या घेऊन या.
हा मग ती काय नाही तिच्या तुझ्याकडे बसू नाही तिच्याकडे. काय नाही मी तर म्हणलं एक दिवस तुझ्याकडे बसू एक दिवस माझ्याकडे. आडे अडीच दिवस नाही तर एक तुझ्याकडे बसव एक माझ्याकडे दोघांना वाटून घे पण भांडणं काय करणार का
तसे असते तू एक दिवस. अरे पण दोघ जण एकत्रच बसवा की मिळून. एक एक असतं वय.
हा मग ती डोक्याला ताप उग.
तिला मग वरडली म्हणलं हाय तर ह्याच नीट बसवा म्हणलं दोघी एकत्र. लेकरं लहान आहेत अजून सगळं त्याचं करावं लागतं. मला अजून जमत नाही मी नादी नाही लागली. आपल्याला जमलं त्याचं तर सगळं करावा.
तुम्हाला लय आहे ना वाटतंय ना मग लक्ष्मीसाठी तुम्हाला काय करा तुम्हाला काय मी आणून ठेवतो काय खर्च करा तेवढं करा डेकोरेशन त्या पुढलं.
हा.
हा. मी मग काय नाही आज मस्तपैकी गणपती अं, लक्ष्मी आणले गणपती आणणार आहे संध्याकाळ जाऊन.
सागरचा फोन येत होता कालपासून आकाचा सागरचा. आधीच आठ दिवस म्हणत होते तुम्हाला यावं लागेल गणपतीला.
गणपती बसवायला बोलवलं या तर जागली तुला चल म्हणलं हिच्या हिला माझ्याबरोबर ही म्हणते मी तीनला हिथनं निघणार आहे.
हा. गणपती
मला माघारी आमच्या गल्लीतला गणपती तुम्हाला सांगतो येणार आहे. ते गणपती पुस्तक पूजन करायला पण नव्हतो मी. गावाकडेच होतो इकडे चालतो सुपारी होती त्या दिवशी.
होय.
त्या दिवशी पूजन झाले. आज गणपती आणायला सुद्धा संधी पोरं म्हणले अध्यक्ष तुम्ही थांबलं पाहिजेत. आमच्या मंडळाला समजायलाच अध्यक्ष म्हणते ती.
हम्म.
<laughs> समधीच अध्यक्ष कोणीच कोणाला खाली वरचं म्हणत नाही.
बरं बरं कुणाला राग नको काय नको.
सरसकट अध्यक्ष आहे ती समजे. नाही ना बारके पोरं असले तरी अध्यक्ष नावानेच बोलतात.
हम्म.
मग तुम्हाला सांगतो म्हणले तुम्ही या. <clears throat> असलेलं बरं असतं. मग जमतंय म्हटलं. मिरवणूक मस्त वगैरे नाचत गाजत आणायचं आणि तुम्हाला माझ्या चॅनेलला बघा. कसं काय डेकोरेशन केलंय ती तिथं गणपती. आणि सात आठ दिवस एकदम मजा.
समोरच आहे हा ना दारा. कसला व एका ह्यातच वरडतोय या.
मजा तुला सांगतो. एकदम संगीत खुर्ची आणि तीन कार्यक्रम लय आठ दिवस कसं गेलं.
लय भारी होणार आहे पण ताईची शाळा आहे मला यायला जमायचं नाही.
लय असं वातावरण असलं फुलून असतं ना संध्याकाळ अकरा अकरा वाजेपर्यंत. मजा येते आरतीला हे ते. प्रियंका माहिती आहे का? ते हातात हात धरलं का असं हलतं ते हात. मग असं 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 हलतो.
गेल्या वर्षी तू गेल्या वर्षी तुम्ही दोघं आरतीला थांबलेला आहे ना.
मग तिला म्हणलं अशी आरती धरायला लागलं अशी आरती तिने तुला सांगतो इकडं ताट धरलं खुडकुड कुडकुड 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 पच्यातर इकडं अशी अशी फिरायची गोल गोल गोल. अगं म्हणलं माणसं माणसं बघ माणसं बघते म्हणलं तू एक काम कर माझा हात धर.
गप अरे तू काय पण म्हणतो.
हात धरला मग तुला सांगतो. हात माझा तीन धरला मी हो असं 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 हालायला लागलो. माणसं म्हणली हे काय आरती नसतंय का? त्याला म्हणलं हात काढ म्हणलं तू. म्हणलं मग मी काय करू? म्हणलं तू कंबर धर. मग तिने कंबर धरली हो. दोघं पण असं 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 असं.
प्रियंका!
असं असं करायला लागलं. पण काय नाही तुला सांगतो. मग परत त्याला तुला सांगतो तिने कंबर धरल्यावर तेजच हालायला लागला. असं असं असं. माणसं म्हणे भूकंप आला. असं समजा समजा हालत होत.
काय पण सांगतो बर का.
गणपती एक दोन पाच सहा इंच पुढं सरला होता गुरगुर गुरगुर गुर करून. काय तुला सांगू असलं या तुझं.
नाही बावड्यांना काय पण सांगतो असं तुम्हाला तर काय खरं वाटत नाही.
नाही तर कोणाला माझ्या विश्वास राहिलाय?
माहिती सोमा भाऊ तुम्हाला माहिती आहेत कसं आहे ते सोमा दादा आहे का नाही?
हम्म, कोणाला विश्वास राहिला माझ्या?
बर कलर काम कसं काय झालंय?
एक नंबर कलर दिलाय तो घराला असंच.
हा? हाय ना?
मस्त केला हा.
अजून कलर काम राहिले अजून ही दरवाजाची ही असे साईड पट्टे आहेत ना त्यांना द्यायचा आहे खिडकीला द्यायचा आहे इथल्या वेगळ्या वेगळ्या द्यायचा आहे आणि याला याला जे द्यायचं आहे ना ते इथं द्यायचं आहे ह्या प्लेअरला आणि साईडने त्या बारक्या
बाळा पाय भरा.
डोळ्यात बोट घालशील माझ्या.
बारक्या पट्ट्या आहेत ना
हित हित करत करत.
तर आर तिकडं हात करते या.
इथं पाय भरताय ते झाडाखाली गेले.
काय झालं?
झाडाखाली सीताफळ बघायला गेलती.
हा.
सीताफळावर बारक्या बारक्या दोन तीन चिमण्या होत्या काल मी व्हिडिओ घेतलेला.
चिमण्या.
हा बाहेर चिमण्या का कोक्या होत्या काय माहीत बारकी बारकी पिलं होती.
हे हाय चल आम्ही निघतो कारण लक्ष्मी तिथं घेऊन रिटर्न यायचंय गणपती यायचा आहे तिथं. मग तुझी गाठ घ्यायचीच होती म्हणलं उभे उभे गाठ घेऊन नुसतं जावं.
हा? काय झालं?
तो दीड तास गेला आहे इथं दीड तास.
ही म्हणते तुमच्या पशी आल्यावर बरं वाटायला लागलं.
मग इथंच राखी आता. नवरा दे सोडून. हा?
राहीतच.
राहीतच.
हा?
बाबू त्या ताळ्या आहेत का
मग तर मग मला बरं झालं मोकळाच.
तेवढंच पाहिजे तुम्हाला कधी लांब जाते होय ताई.
आयो.
हा?
बघा कसं बोलतात परत मी बोलला माझा राग येतो आणखी.
म्हणते घेत आलं.
चला असू द्या. आता मी व्हिडिओला एंड करते आणि मग ह्याला बोलते.
तुम्ही असतं की एका कोपऱ्यात.
तर चला बाय.
नाहीतर एकीकडे.